नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. शेतकऱ्यांचे प्रश्न जे आहेत ते कधीच सुटत नाही आहेत. मारुतीच्या शेपटीसारखे ते लांबत राहतात आणि त्यात ते कधी सुटणार हे काही कळत नाही. बघा, जे कुठलं सरकार सत्तेत येतं ना, ते शेतकऱ्यांच्या प्रश्नासंबंधी आम्ही कसं त्याची सोडवणूक करणार हे जाहीर करतात. वर्षानुवर्षे हे चाललंय. आपण बघतोय की 2014 साली जेव्हा नरेंद्र मोदी सत्तेवर येत होते तेव्हाच्या प्रचारसभेत त्यांनी सांगितलं होतं की शेतकऱ्यांच्या प्रश्नांना मी प्राधान्यक्रम देणार आहे. स्वामीनाथन आयोग जो आहे तो मी लागू करणार आहे. शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करणार आहे. घोषणांची एकूण जंत्री मोठी आहे. गेल्या 10 वर्षात काय झालं हे आपल्याला माहिती आहे. अगदी विधानसभा निवडणुकीच्या वेळेला, कारण लोकसभा निवडणुकीला शेतकरी प्रश्नांकडे डोळेझाक केली म्हणून मोदी सरकारला फटका बसला होता. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळेला ऐन हंगामात आम्ही सोयाबीनचा ओलावा, ऐन हंगामात म्हणजे निवडणुकीची प्रक्रिया सुरू असताना सोयाबीनचा ओलावा 12% 15% म्हणजे 3% ओलावा अधिक असला तरी आम्ही असं सोयाबीन खरेदी करू, कारण अतिवृष्टीमध्ये सोयाबीनचा ओलावा वाढलेला आहे आणि 3% फरकाची जी रक्कम असेल ते राज्य शासन सरकारला देईल, केंद्र सरकारला, असं सांगण्यात आलं होतं. मतावर परिणाम व्हावा हा अंतस्थ हेतू तेव्हा होताच. शेतकऱ्यांनी भरभरून मतं दिली, आपल्याला हे सगळं माहिती आहे. पण आत्ता काय होतंय, खरेदी केंद्रावर बघा, महाराष्ट्राचं सोयाबीनचं क्षेत्र किती आहे? जवळजवळ 44 लाख हेक्टर इतकं क्षेत्र हे महाराष्ट्रातल्या सोयाबीनचं आहे. आणि महाराष्ट्राचं सोयाबीन खरेदी करण्याचं उद्दिष्ट हमीभाव खरेदी केंद्रावरती 14 लाखाचं होतं आणि 3 लाख एवढंच खरेदी केंद्रावरती सोयाबीन आत्तापर्यंत खरेदी झालं आहे. आता ही जी काही खरेदी आहे ना, ती खरेदी गेले 15 दिवस थांबली, कारण 6 जानेवारीपर्यंतच मुदतवाढ दिली होती. आणि का थांबली माहिती आहे? बारदाना नाही.
खरेदी केंद्रावरती सांगून टाकलं की बारदाना आमच्याकडे नसल्यामुळं आम्ही खरेदी थांबवत आहोत. आता बघा, हे जे शेतमाल खरेदी केलं जातं, ही जी यंत्रणा आहे ती आहे नाफेडची, केंद्र सरकारची यंत्रणा आहे. नाफेड काय करतं, हा खरेदी केंद्रावरची जी खरेदी केलेला माल आहे, जे शेतकऱ्याला पैसे द्यायचे आहेत त्याचे पैसे नाफेड देतं. ही सगळी प्रक्रिया राबवतं ते पणन महासंघ. आणि या पणन महासंघाला तर ह्याला खरेदी केंद्रात पुन्हा बारदाना वगैरे असेल तर ते एका बारदाण्याच्या एक कट्ट्याला जूट बॅग वापरली जाते, सगळा माल नीट राहावा म्हणून 52 रुपये दिले जातात. आणि ही सगळी प्रक्रिया राबवण्यासाठी प्रति क्विंटल 40 रुपये कमिशन दिलं जातं पणन महासंघाला नाफेड करून, कारण तुमचे अधिकारी तुम्ही सगळी ही यंत्रणा करतायत म्हणून या कामासाठी तुम्हाला 40 रुपये. आता काय झालंय, बांगलादेशने आपले आता एकूण तिथलं जे वातावरण, राजकीय वातावरण आहे त्याच्यामुळं तिथलं इम्पोर्ट जूट बॅगचं आपण थांबवलं आहे. आता जूट बॅगचं हे इम्पोर्ट थांबवलं, सगळं हे जे उत्पादन होतं ना, हे सगळ्या बॅग तयार होतात ते कलकत्त्यामध्ये तयार होतात. आणि हे जे सगळं खरेदी केली जाते ती आता जूट बॅगची खरेदी जवळजवळ कमी आहे. सगळीकडे प्लास्टिक आहे, मग त्या साल्वो बॅग आल्या मोठ्या, म्हणजे 10-10 टनाच्या वगैरे, म्हणजे एका एका टनाची एक बॅग, असे प्रकार आले. त्यामुळे जूट बॅगचा वापर हे कमीच झालं, शेतकरी वापरत नाही कारण परवडत नाही, भरपूर महागडा आहे. पण शासकीय खरेदी केंद्रावरची जी काही सिस्टीम आहे शासनाची, तिथं मात्र हे वापरलं जातं. आणि झालंय काय की त्या इम्पोर्ट बंदमुळं भाव वाढलेत बारदाण्याचे. म्हणजे पूर्वी 52 रुपये या भावानी हे सगळे खरेदी करायचे, आता त्यावेळेला 95,000 रुपये प्रति टन हा त्याचा रेट होता. आता तो झाला 1,07,000 रुपये, म्हणजे भाव वाढून आता एका पोत्याच्या म्हणजे कट्ट्याची किंमत झाली 57 रुपये, म्हणजे 5 रुपयाचा फरक आहे. पण महासंघवाले म्हणणार की आम्ही 5 रुपये एक्स्ट्रा देऊन कशासाठी खरेदी करायचे, आम्हाला 52 रुपये मिळतात, 5 रुपये आम्ही का खरेदी करावेत? आणि म्हणून टेंडर काढतात, शासकीय सगळी पद्धत. आणि 4 वेळा टेंडर काढलं तरी टेंडर कोणी भरत नाही, आम्हाला माल पुरवठा होत नाही, त्याच्यामुळे आम्ही माल खरेदी करू शकत नाही. इकडून तिकडं तिकडून तिकडं बॉल मारून आपली जबाबदारी कशी नाही हे सांगितलं जातं. आता हे सांगितल्यावर नेमकी अडचण काय आहे, ही अडचण सोडवण्यासाठी जे लक्ष घालायला पाहिजे कोणीच लक्ष घालत नाही. मंत्र्याला वेळ नाही, अधिकाऱ्याला वेळ नाही, राजकीय पुढाऱ्यांना वेळ नाही, संघटनांच्या प्रतिनिधींना ह्यामध्ये लक्ष घालायला त्यांच्याकडे हा प्रश्नच माहीत नाही.
आता बघा कोण कोण ह्या विषयावरती प्रतिक्रिया व्यक्त केली. विजय कुमार जावंधिया हे नागपूरचे आहेत, हे शेती अभ्यासक आहेत, तज्ज्ञ आहेत, अर्थतज्ज्ञ आहेत आणि शेतकरी संघटनेचे अतिशय जुने जाणते नेते आहेत. ते म्हणाले की यांना माल खरेदी करायचाच नाही आणि टाळाटाळ करण्यासाठी असली कारणं दिली जातात. जर सगळा माल खरेदी करायचा होता तर बारदाना किती लागणार आहे, काय आहे, याची तयारी नको का करायला? आणि आता ह्या पुढे तर सर्व प्रकारच्या डाळी आम्ही खरेदी करणार आहोत आणि त्याला तर उत्पन्नाचे काही आहे म्हणजे आम्ही लिमिट टाकणार नाहीत, काही नाही, जेवढा मालाला आम्ही तो खरेदी करू असं सांगतात. मग बारदाना नाही तर ते करणार आहेत काय आहे, हे फक्त निमित्त पाहिजे, अशी प्रतिक्रिया विजयकुमार जावंधिया यांनी दिली. अनिल घनवट शरद जोशीच्या शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आहेत. ते म्हणाले काय आहे की आता आज कारण सांगतायत बारदाना नाही, उद्या सांगतील की आमच्याकडे गोडाऊन नाही, परवा सांगतील की आलेला शेतकऱ्याचा माल हा चांगल्या प्रतीचा नाही म्हणून आम्ही खरेदी केला नाही. खरेदीच करायची नसल्यामुळं टाळाटाळ करण्यासाठीची ही त्यांची नाटकं आहेत आणि हे काही बरोबर नाही. शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी ते काय म्हणाले, ते कसे आहे ऊस उत्पादकांचे नेते, पण ते म्हणले 15 वर्षापासून ऊसाचा खरेदीचा भाव FRP compulsory कायदा आहे. 15 वर्षापूर्वी कायदा करण्यात आला, शेतकऱ्याचा भाव FRP नुसार दिला पाहिजे आणि मग काही अडचण नाही, 15 वर्षे चालू आहे. जर हे उसाला आहे तर अन्य शेतमालाच्या भावाबद्दल असा FRP का केला जात नाही, कायदा का केला जात नाही, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. बघा, शेतकरी संघटनेचे, रयत संघटना, पश्चिम महाराष्ट्राचेच नेते आहेत, आमदार आहेत सदाभाऊ खोत. तर सदाभाऊ खोतनं विचारलं तर ते म्हणाले की हे बरोबर नाही आहे, अधिकाऱ्यांनी मंत्र्यांनी एकत्र बसलं पाहिजे, हा प्रश्न समजून घेतला पाहिजे, तो सोडवला पाहिजे, नेमकी कुठे अडचण आहे हे लक्षात घेऊन शेतकऱ्याचे प्रश्न सोडवले पाहिजेत आणि हे अर्धवट वागणं बरोबर नाही. मी आजच मंत्र्यांना भेटून त्यांना मी पत्र देणार आहे. बघा किती छान वाटतं का हे एखाद्या आमदाराचं, शेतकऱ्याच्या नेत्याचं हे विधान आहे. माणसं सत्तेत गेलं की कसं बदलतात, आहे की नाही उदाहरण. आता बघा दुसरे नेते आहेत पाशा पटेल, महाराष्ट्रातले ख्यातनाम शेतकरी संघटनेचे नेते आहेत, राज्य कृषी मूल्य आयोगाचे ते अध्यक्ष आहेत. त्यांना आम्ही विचारलं की अहो हे काय आहे, ते म्हणाले असं आहे, मला माहितीच नाही, बारदानामुळे खरेदी थांबलेली आहे याची मला कल्पना नाही.
मी दिल्लीत आहे, कारण डाळी आता सगळे येतील बाजारपेठेमध्ये आणि पिवळा मटर हा इम्पोर्ट करायचं चाललं आहे. ते जर झालं, इम्पोर्ट थांबला नाही ना, 1000 रुपये भाव हरभऱ्याचे तुटतील, तुरीचे तुटतील. आणि यामुळे या सगळ्या मंत्र्यांना, सगळ्या अधिकाऱ्यांना भेटून हा प्रश्न मी समजावून सांगतो आहे. मी शेतकऱ्यांच्याच प्रश्नासंबंधामध्ये दिल्लीत आहे. मला या विषयाची कल्पनाच नाही, मला कोणी कानावर घातलंही नाही, माहिती नाही आहे. मी आजच नाफेडचे अधिकारी, पणनचे अधिकारी यांना भेटून ह्या सगळ्या विषयामध्ये नेमके काय अडचणी लक्ष घालेन आणि हा प्रश्न कसा सुटेल यात मी स्वतः लक्ष घालणार आहे. आहे की नाही? शेतकऱ्यांचे नेते आहेत. 15 दिवस झालं बारदाण्याचा विषय चालू आहे आणि पाशा पटेल म्हणतात मला माहितीच नाही, माझ्या वाचनातही आलं नाही ना ऐकण्यातही आलं नाही, मला कोणी सांगितलं पण नाही. जनता आणि शेतकरी नेता यातलं अंतर काय झालं बघा. म्हणजे शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे बघण्याचं गांभीर्य ना सरकारला आहे, ना पुढाऱ्याला आहे, ना शेतकऱ्यांच्या नेत्याला आहे. सगळ्या ओरडी आरडाओरडा होतात निवडणुकीच्या काळामध्ये. ही मंडळी बोलतात कसं आणि निवडणूक झाल्यावर काय वागतात. आणि म्हणून आता केंद्रीय कृषी मंत्र्यांनी तर सांगितलंय की सगळा 100% शेतमाल आम्ही खरेदी करू. अहो हे 100% नाही हो, या सोयाबीनच्या खरेदीला किती अटी घातल्यात बघा, हे खरेदी करत नाही आहेत. हे 100% कसं खरेदी करणार? लबाडाच्या घरचं आवतण जेवल्याशिवाय खरं नाही असं म्हणतात. आत्ता सरकारची जी काही कृती आहे ती मात्र अगदी याच दिशेनं चालू आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.